नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपल्याला आवर्जून सांगा असं वाटतं की राज्य शासनाची जी ऍगिस्ट जी योजना आहे या योजनेमध्ये आपण सर्वांनी आवर्जून असं नोंदणी करायची ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली असेल त्यांनी त्यांचं अभिनंदन परंतु जे राहून गेलेले आहेत आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आधार कार्ड हे महत्वाचं आहे अगदी त्याच पद्धतीने शेतीच्या जीवनामध्ये या ॲड्रिस्टार्कचं जे कार्ड आहे युनिक कार्ड हे महत्वाचे या कार्डावरती आपल्याला पीक विम्याचे पैसे असतील अतिवृष्टीचे पैसे असतील किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार असेल एकंदरीत शेतीच्या संदर्भातले सर्व पीक पाणी असेल एकंदरीत सर्व व्यवहार सर्व माहिती या कार्डमध्ये जनरेट केली जाणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण हे आपल्या मी तुम्हाला आवाहन करतो की प्रत्येक गावस्तरावरती कान्याकोपऱ्यातला आपल्या बाहेर गावाला गेले असतील बाकीचे शेतकरी कोणी सुरतला असेल कोणी कुठे मुंबईला असतील अशांनी तिथे तरी कमीत कमी करून घ्या जिथे वेळ मिळेल तिथे करा मोजून पाच मिनिटाचा काम वेळ लागतो पाच मिनटंसुद्धा लागत नाही आधार कार्ड पाहिजे आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे आणि सात बाराचा उतारा असला किंवा त्याचा खाते नंबर असला तरीच त्याच्यावर त्याच्यावरती डिटेक्ट करून घेतो आणि तेवढं फक्त ते नोंदणी करायचं आहे मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आपण तालुका स्तरावरती जे ले ले जे जे की, दुण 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 की जे राहिलेले शेतकरी त्यांच्यासाठी ही ते एक शिबिर ऑर्गनाईज करणार आहोत त्या शिबिरामध्ये सर्वांना हे जे कार्ड आहे काढून देण्यासाठीची माहिती आणि ते फॉर्म भरण्याचं काम संघटनेच्या माध्यमाने आपली सर्व टीम करणार आहे तरी माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण या योजनेचा शंभर टक्के लाभ घ्या आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा जय जवान जय किसान